आयुर्वेदिक विद्यार्थ्यांना केंद्र सरकारकडून मोठा दिलासा मिळालाय. आयुर्वेदिक युजी नंतर होणारी National Exit Test परीक्षा तुर्तास पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दोन हजार एकोणीस साली पहिल्या वर्षाला असलेल्या विद्यार्थ्यांना आता नेक्स्ट परीक्षा द्यावी लागणार नाहीये. दोन हजार एकोणीस ऐवजी दोन हजार बावीस नंतरच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा लागू राहणार आहे. केंद्र सरकारच्या निर्णयाचा महाराष्ट्रातील जवळपास दोन लाख विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे.
दोन हजार एकवीसला पास झाल्यानंतर त्याचं इन्व्हिटेशन सुद्धा दोन हजार एकवीस पासून करायचं असं त्या ठिकाणी ठरलं गेलं होतं. पण दोन हजार एकवीसच्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस ते लागणार होतं, बॅचला जर ते लागू झालं असतं तर त्या विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठी भीती त्यांच्या मनामध्ये होती की आम्ही ज्यावेळेस ऍडमिशन घेतली त्यावेळेस आम्हाला NExT Exam द्यावं लागेल हे माहीत नव्हतं. आता एकदम वेळेवर आम्ही कधी नेक्स्टचा अभ्यास केला नाही किंवा तसं आम्हाला काही मानसिक तयारी आमची नाही, त्यामुळं आमचं खूप नुकसान होईल. आम्ही इकडे डिग्री जरी घेतली, नेक्स्टमध्ये जर फेल झालो, त्यांना त्या ठिकाणी रिलीफ द्यायचं ठरवलं आणि ते जवळपास तेवीस चोवीसच्या बॅचपासून आता NExT Exam आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे.